दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शिवसेनेचे शहर प्रमुख श्री अरविंद वाळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली युवा सेनेच्या निरीक्षक अँड निखिल वाळेकर यांच्या उपस्थितीत अंबरनाथ शहरात विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी उपाययोजना करण्याबाबत गटशिक्षण अधिकाऱ्यांना पत्र देण्यात आले. या पत्रात विद्यार्थ्यांच्या सुरक्षेबाबत काही महत्त्वाचे मुद्दे मांडण्यात आले असून यावर त्वरित कार्यवाही करण्याची विनंती करण्यात आली आहे. यामध्ये विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी शाळेत तक्रार पेटी बसवणे, शाळेच्या आवारात आणि प्रवेशद्वारांवर सी सी टी व्ही कॅमेरे बसवणे, तसेच सुरक्षा रक्षकांची नियुक्ती करणे यांसारख्या ठोस उपाययोजना सुचविण्यात आल्या आहेत. तसेच शाळेतील कर्मचारी व पालकांच्या सहभागाने एक दक्षता समिती स्थापन करून दर महिन्याला चर्चासत्र आयोजित करण्याचेही सुचविण्यात आले आहे. या प्रसंगी गटशिक्षण अधिकारी श्री आर जतकर यांना निवेदन देण्यात आले, ज्यामध्ये शाळेतील प्रसाधनगृहांच्या सुविधांसाठी देखील आवश्यक उपाययोजना करण्याची मागणी करण्यात आली आहे. या आंदोलनात युवा सेनेचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर. थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.